बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पत्रकार बंधूंनो, आजची ही परिषद दोन कारणांसाठी मी बोलवलेली आहे. पण प्रथमतः काल महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या बाहेर जो गावगुंडासारखा प्रकार केलेला आहे त्याचा आम्ही महा आमच्या kolhapur शहर जिल्हा महिला Congresतर्फे निषेध व्यक्त करीत आहोत. महाराष्ट्र विधानमंडळ हे वैचारिक मंडळ आहे आणि तिथून अनेक विचार बाहेर पडलेले आहेत. अशा विधिमंडळामध्ये गेल्या पंधरा वर्षामध्ये भारतीय जनता पक्षानं गुंड पोसण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून या बैठकीत मी प्रथमतः त्यांचा निषेध व्यक्त करते. आज दुसऱ्या एका कारणासाठी ही मी प्रेस घेतलेली आहे. Kolhapur शहराचा अतिशय महत्वाचा प्रश्न, जो प्रश्न पिण्याच्या पाण्याचा होता, कित्येकांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, अनेकांनी घोषणा केल्या, पण ती योजना कार्यान्वित करण्यामध्ये कुणीही पुढाकार घेतला नाही. मला माझ्या नेत्याचा अभिमान वाटतो ते एवढ्याचसाठी की दोन हजार नऊ ला त्यांनी घोषणा केली की मी काळम्मावाडीतून थेट पाईपलाईन आणणार. अनेक नेते घोषणा करतात आणि गप्प बसतात, पण त्यापैकी सतेज पाटील नाही आहे. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे Kolhapur शहराची थेट पाईपलाईन योजना. त्यांनी ती दोन हजार नऊ ते दोन हजार बारा पर्यंत ज्या ज्या त्याला लागणाऱ्या परवानग्या होत्या त्या परवानग्या आणल्या. दोन हजार बाराला मनमोहन सिंगांच्या काळामध्ये जो पहिला हप्ता असतो महानगरपालिकेला देण्याचा, तो एकशे चौदा कोटी रुपये महानगरपालिकेकडे वर्ग करण्यात आले. दोन हजार चौदा नंतर महाराष्ट्रातलं शासन बदललं. अनेक जण सांगतात की विधानसभांच्या पायऱ्यावर आम्ही बसलो आणि म्हणून ही पाणी योजना आणली. ही खरं तर हास्यास्पद गोष्ट आहे. मग आम्ही म्हणायला पाहिजे की आम्ही ही योजना आणली. आम्ही तर याच्यासाठीचा लढा एकोणीसशे ऐंशी पासूनचा लढला होता, पण लढा लढणं आणि त्या योजना कार्यान्वित करणं याच्यामध्ये फरक आहे. आणि म्हणून जे लोक आज हे श्रेय सतेज पाटलांना मिळू नये म्हणून या पाईपलाईन योजनेला गळती योजना म्हणून संबोधित आहेत, त्याचा सुद्धा निषेध मी या निमित्ताने या ठिकाणी करत आहे. दुसरी अतिशय महत्वाची गोष्ट आहे जी जनतेला मला सांगायची आहे, चंबू खडीपर्यंत पाणी आणणं हे काम राज्य शासनाचं होतं.
तिथून तिथून पुढं ते पाणी शहराला विविध भागामध्ये पोहोचवण्याचं काम हे kolhapur महानगरपालिकेच्या प्रशासनाचं आहे आणि त्यांच्या पाणी पुरवठा विभागाचं आहे. त्यांच्या चुकांचं खापर हे बंटी साहेबांच्यावरती फोडणं हे चुकीचं आहे. मला आजही या गोष्टीचा अभिमान आहे की भगीरथ प्रयत्न म्हणतात ते प्रयत्न एवढ्यासाठी, हिमालयातून पाणी आणण्याचा प्रयत्न ज्या भगीरथ राजानं केला होता त्यामुळे त्या भगीरथ हे प्रयत्न नाव त्याला पडलेलं आहे. तेवढे भगीरथ प्रयत्न हे सतेज पाटील साहेबांनी केलेले आहेत. आणि म्हणून मी हा मुद्दा आज मुद्दाम घेतला, कारण त्यांच्या टीकेला उत्तर देणं एक कार्यकर्ती म्हणून माझं कर्तव्य होतं.